अहमदपूर शहरात असलेल्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर आपण आहोत. एक नागरिक जो आहे गेल्या 5 दिवसापासून शहरात होत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी बसलेला आहे उपोषणासाठी. रजिस्ट्रार ऑफिसचे अधिकारी आहेत, रजिस्ट्री ऑफिसचे अधिकारी हे माझ्यासोबत असणार आहेत. मागच्या 5 दिवसापासून तुमच्या कार्यालयाच्या नावाने एक नागरिक उपोषणाला बसलेला आहे. 5 दिवसापासून दखल घेतली नाही असं त्याचं म्हणणं आहे.
नाही नाही, दखल घेतलेली आहे ना. त्यांना वेळोवेळी फोन केला, सांगितलेला आहे, भेटलेला आहे, तरी आज पत्र दिलं ना त्यांना.
शहरातले मुद्रांक विक्रेते आणि तुम्ही दोघेजण संगनमत करून भ्रष्टाचार होतोय, लूटमार चालू आहे असं त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, खोटा आहे आरोप, तसं नाही. कुठलाही व्यक्ती आला तरी मला काम अडवता येत नाही. सर्वसामान्य जरी आला तरी मला तो डॉक्युमेंट नोंदलाच पाहिजे.
बरं, मागच्या अनेक दिवसापासून नागरिकांची एक मागणी आहे, करोडो रुपयांची ही प्रशासकीय इमारत उभारून या ठिकाणी तुमचं सुद्धा म्हणजे जे रजिस्ट्री ऑफिस जे आहे तुम्हाला इकडे बोलावण्यात येते, मात्र तुम्ही इकडे ऑफिस येऊ देत नाही म्हणतायत. काय याच्यावर?
नाही नाही, खोटं आहे, खोटं. मला जागा अपुरी आहे, जागा पुरेपूर मिळाल्यानंतर मला काय त्याचं हे नाही. शासकीय ऑफिस आहे काय, माझ्या घरचं नाही ते. तिथे येता येईल ना, जागा अपुरी आहे, जागा पुरेपूर मिळाल्यानंतर शिफ्ट करण्यात येईल.
आपण एक प्रशासकीय अधिकारी आहात, मात्र तुमच्याबद्दल जे लोकांचे जे आरोप आहेत, दररोज 1.5 लाख रुपये खिशामध्ये कागद कोंबून घेऊन जाण्यासारखे तुम्ही जातायत असं म्हणतायत.
खोटं आहे, खोटं आहे.
सगळे खोटे आरोप आहेत हे.
हो.
मग आता हे तुम्हाला इकडे प्रशासनानं बोलावलं नाही, या इमारतीमध्ये बोलावलं नाही?
हो, बोलावलं, मी सांगतोय तेच, जागा अपुरी आहे, जागा पुरेपूर मिळाल्यानंतर येण्यात येईल.
बरं, आता हे 5 दिवसापासून जो आमरण उपोषणासाठी बसलेला नागरिक आहे त्यांच्याकडे कधी जाणार आहे?
काय आता निघालोयच की मी.
निघाले.
हा,
5 दिवसापासून त्याच्याकडे कोणी त्याच्याकडे फिरकले नाही.
नाही नाही, त्यांच्या सानिध्यात असलेल्याला संपर्क केला, त्यांना सांगितलं की बाबा ही असं नाही, असं तुम्ही माघार घ्या, त्यांना विनवणी बी केली, आता लेखी दिले त्यांच्याकडं.
बरं, जाऊया तिकडेच, मी पण येणार आहे. नेमकं उपोषणकर्त्याची काय प्रतिक्रिया येणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. अहमदपूर शहराचे तालुक्याचे जे रजिस्ट्री ऑफिसर आहेत ते या उपोषणकर्त्याकडे जात आहेत भेट देण्यासाठी, आपण तिथे जाणार आहोत. नेमकी त्यांची मागणी काय आहे? गेल्या 5 दिवसापासून ते उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्यामुळे आजचा 5वा दिवस आहे, मात्र त्यांनी माघार घेतली नाही. नेमकं तिथे जाऊन त्यांना काय सांगतात रजिस्ट्री ऑफिसर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आपण जाऊया थेट सरळ. बराच वेळ, कमीत कमी 15 ते 20 मिनिट इथले कार्यकर्ते आणि रजिस्ट्री ऑफिसर त्यांच्यामध्ये संवाद झालेला आहे, हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आवाज बहुजनांचा न्यूजच्या माध्यमातून. मागच्या 5 दिवसापासून हे आमरण उपोषण सुरू असताना आजपर्यंत त्याच्याकडे कोणीही आलं नाही अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली होती मागच्या बातमीमध्ये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे आता रजिस्ट्री ऑफिसर या ठिकाणी येत आहेत आणि काय त्यांची दखल घेणार आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे हे बघूया आपण.
VS Panthers युवा संघटन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हे आमरण उपोषण सुरू आहे. कंटिन्यू ठेवा सर, त्यांच्याकडे दाखवा. रजिस्ट्री ऑफिसर आलेले आहेत आता आणि जे मागच्या 5 दिवसापासून आमरण उपोषण करण्यासाठी जे बसलेले आहेत नागरिक रोहन उत्तम कांबळे यांची भेट घेण्यासाठी, दखल घेण्यासाठी आलेले आहेत. बसा साहेब, भेटा त्यांना, बोला काय म्हणणं आहे तुमचं ते दाखवूया आपण. कंटिन्यू चालू ठेवूया. साहेब काय म्हणणार आहे ते बघणार आहे.
बोला तुमचं काय
साहेब, आपल्या अहमदपुरामध्ये जी येणारी जनता आहे ती गोरगरीब जनता आहे. जर तुम्ही जर प्रत्येक ठिकाणी जर 10-5 रुपये जर घेत जर असाल एका तिकिटामागे किंवा कुण्याही गोष्टीच्या मागे, तर योग्य आहे का तुम्हीच सांगा.
नाही ना.
नंतर तुम्हाला 3/11ला तुकडे पाडण्यासाठी अंमलबजावणी करायला सांगितलं, केली आहे का?
ते लागू झालं नाही अजून, आलंच नाही, इथेच नाही.
कशी लागू नाही झाली?
तो GR वाचा तुम्ही, त्याच्यात काय काय अटी आहेत बघा आणि मग मला ही करा. त्याच्या
या उपोषणकर्त्याच्या मागण्या योग्य आहेत का अयोग्य आहेत साहेब?
कोणत्या? आता ही चौकशी केल्यानंतर समजेल ना. हे म्हणतात 5 रुपये जास्त घेतले, 2 रुपये जास्त घेतले तिकिटाचे.
पुरावे दाखवू,
मग आता त्यांना ही पत्र दिलं ना आज मुद्रांक
पुरावे दाखवतो की. एक मिनिट, तुम्ही म्हणलो की चौकशी केल्यावर चौकशीचे पुरावे, चौकशी करण्यापेक्षा इथंच करा की जागेवर बसल्या बसल्या चौकशी.
तुम्ही आज आता आज दाखवाला मला.
तुमच्यापाशी मी भेटा आलतो का नाही?
मग तुम्हाला या म्हणलं ना मधी, मधी माझ्याकडे या.
कुठं क्या तिथला बी कॅमेरा दाखवू का? मला बाहेर थांबवला तुम्ही तिथं.
नाही नाही नाही, मी कुणालाही बाहेर थांबवत नाही.
दोन्ही बी सरजी माझ्याकडे त्या टायमाला मी त्या ह्यांना बोलायला गेलो तर त्या ठिकाणी काय केले माहिती आहे?
कामानिमित्त आहे मी बाहेर. मी
मी दिनेश तिघ चौघ जण होतो आम्ही, ह्यांना पत्र घेऊन गेलो. मला बाहेर थांबवले तिथं, त्याला बाहेर थांबव, मध्ये जाऊन नंतर दुसऱ्याकडे त्यांच्या कर्मचाऱ्याच्या हातामध्ये जाऊन उसी त्यांनी हातांच्या टाकून दिलेत.
शासकीय कार्यालय आहे ते माझ्या.
त्यांचे कॅमेरे असले ते चेक करा. तारीख 2 तारखेची आहे. किती 2 दिवसा पहिलेची आहे ती. विचार आता त्यांनाच ते त्या दिवशी आलतो का नाही, काय केले त्यांनी, हाकालून दिले का नाही? बाहेरच्या बाहेर मला म्हणले तिकीट आण म्हणले लावून. आता एक विचार करा, रजिस्टर ऑफिस 1 किलोमीटर लांब, 5 रुपयाचं तिकीट घ्यायसाठी पुन्हा वापस खाली या, पुन्हा तिथून जावा, म्हणजे 5 रुपयाचं तिकीट घ्यायसाठी 20 रुपयाचं नुकसान करून जावं लागले तिथं. का म्हणे जागा नाही इथं, खुली जागा बारकी पडाली आहे म्हणे. बघा आता तुम्हीच, आता मला थकवा आलेला आहे, मला बोलू शकत नाही जास्त, मला थरथरी सुटलेली आहे.
रोहन, मागच्या 5 दिवसापासून उपोषण सुरू आहे, कोणी तुम्हाला येऊन दखल घेतली का नाही आजपर्यंत?
कुणी सुद्धा आले नाही, कुणी सुद्धा आले नाही. फक्त एक पत्र आले, ह्याची जाऊन चौकशी करा, जिवंत आहे की मेला आहे म्हणून. म्हणजे मारायच्या इराद्याने 5-5 दिवस येत नाही म्हणजे काय कामाचं? अहो लोकतंत्र आहे का नाही? आता आम्ही हक्क मागायसाठी बसालो या ठिकाणी येत तरी नाही गेले, मला काय लाजा वाटल्या पाहिजे त्या प्रशासनाला.
अहमदपूर स्थानिक प्रशासनाचं आता सध्याचं जर चित्र पाहिलं, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी स्थिती अहमदपूर स्थानिक प्रशासनाची आहे. मागच्या 5 दिवसापासून हे नागरिक आमरण उपोषणासाठी बसल्यात. अगदी त्याच्या रास्त मागण्या आहेत, मात्र त्याच्याकडे आजपर्यंत 5व्या दिवसापर्यंत कोणीही ढुंकून पाहिलं नाही. मग हे प्रशासन जिवंत आहे का असा सवाल उठतो आहे. काय सांगाल आमरण उपोषणकर्त्याला?
नाही, मी सांगितलं ना त्यांना की बुवा तुमचे हे जे 5-10 रुपये घेतलेले त्याची चौकशी करून त्यांना ही करण्यात येईल. ह्यांनी सांगतात प्रूफ आहे, हे आहे, व्हिडिओ आहे, असं आहे. तर आपल्याकडे त्याचं हीच नाही ना काय.
मी सांग आता काय बोलू मी आता. हे सरजी 4-5 दिवस झाले आणि येऊन मला माया न्यायचे होते ना, तू कशाच्या आधारे म्हणालास आणि पैसे घेतले, दाखवलं असतो ना मी त्या टायमाला, तर मला रिस्पॉन्स द्यायला नाहीत. आता म्हणाले पण त्यांना दाखवतो 2 मिनिटं तुम्हाला. त्या दिवशीच म्हणलो माझ्यावर पुरावे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही बघा. आणि GRचं म्हणतात ना, ठीक आहे चला बा हे करूत आपण GRचं काय आहे ते. पण आता सध्याच्याला काय दंड देतील त्यांना विचारा, त्यांना त्यांच्यावर काय कारवाई करतील. मी जर पुरा 2 मिनिटात दाखवलो, पैसे घेतलेले सुद्धा दाखवल्यावर. आणि दुसरी गोष्ट सर, पैसे तर घेते तर घेते, घेऊ जा चला मान्य आहे, चला 2-4 रुपये कोणी पोटासाठी करते. जर मी जर गेलो तिकीट आहे का सर म्हणलं 20 रुपये वर एक्स्ट्रा लागतात म्हणून, कशाचे लागतात म्हणलं की चल तिकीट नाही निघ म्हणल्यावर कसं म्हणणं योग्य आहे का?
तसं नाही म्हणत. नाही.
आमच्यासाठी बसलेत का तुमच्यासाठी घर बसाय बसलेत ते?
जनतेसाठी आहेत ना ते.
मग ती आता ती सुद्धा दाखवतो, चल हाकाललेलं सुद्धा तू कोणाच विचारणारा म्हणजे आम्ही काय जनता चुत्या आहो का काय? आता असं बोलले तर काय बोला मग. एकतर आम्ही टॅक्स पेयर आहो या देशाचे, पैसा भरता, तुमच्या पगारी करता, सगळ्या करता, आणि आम्हालाच पूर्ण पैसे मागतो का? आणि
तुम्ही आता माघार घ्या, आपण चौकशी करू, बघू आपण ते त्याचं पण.
मला लिहून द्या तसं, मी माघार घेतो.
हा, माघार घ्या की बुवा दोषी असतील तसं त्यांनाही हे करू आपण.
संबंधितावर कार्यवाही करणार का ते लेखी द्या म्हणतायत.
होतं लिखी आता मला ते चौकशी केल्याशिवाय काय करणार आहे मला?
5 दिवसापासून काय केलं नाही साहेब, हा प्रश्न उठतोय ना मग इथे.
हो, त्यांना सांगितलं ना जरा हे उपोषण करू नका की बाबा आपण याची माहिती घेऊन यांनाही करू योग्य, यांनाही न्याय योग्य त्यांना.
सरजी हो का तुम्हाला सांगते, 5 दिवसाचा विषयच नाही, मी गेल्या 1.5 महिन्यापासून अर्ज करतो सर. आला का नाही? आचारसंहिता होती मध्ये ही होते, आणीच म्हणले तू बाळा तू नंतर घे म्हणले, आचारसंहितेमध्ये तुझ्याकडे कोणी लक्षता करणार आणि सहकार्य केले मला. बरं ठीक आहे म्हणलं. आता ते पत्र कुठे गेले ते वरी त्यांना दाखवले, त्याच्यामध्ये बघा तुम्ही, मी कधीपासून पत्र व्यवहार करतो त्यांना, इतके दिवसात त्यांनी काय करा नाही. आता नेमकं म्हणजे माणूस बसाव म्हणजे कावडा बसाव आणि फांदी तुटा तेव्हा त्या टायमाला
रोहन, आरोग्याची तपासणी कितीदा झाली या 5 दिवसामध्ये?
3दा झाले, 2-3दा.
पूर्ण सुया टोचून तर तुम्हाला हात दुखायला हो का, बोट दुखायले.
हा.
आता विचार करा, माझ्या माझ्या अंगामध्ये ताकद नाही तरी सुद्धा मी हक्कासाठी जर लढत बसलोय आणि एवढं सूड घेणं माणसाचं योग्य नाहीये बघा.
आमरण उपोषण करता करता काही जीवाचं बरं वाईट जर झालं तर जबाबदार कोणाला धरणार आहे?
आता हेच आहेत सगळे एका कडकून, SDM madam हे सगळे एका कडकून जबाबदार आहेत. कारण ह्याने मला 5 दिवसातून फक्त ती बी आज आलेले आहेत, ते बी आमचे माननीय शरद भाऊ किणेकर यांनी जाऊन जाब विचारल्या नंतर आलेले आहेत बघा. ज्या टायमाला 20 पर्यंत त्या ऑफिसमध्ये जाऊन बसलं त्या टायमाला त्यांना जाग आली, दुसरं काही नाही यांच्या पाठीमागे. आणि सुद्धा आले नसते. आता उद्या शनिवार रविवार आहे, पडू द्या मरू द्या, काही घेणं नाही. तुम्हीच आता काय ते योग्य न्याय द्यावा मला तर माझं तरी म्हणणं आहे. दुसरं मला लेखी स्वरूपात जर द्यावं, नाही तर तात्काळ त्यांचे निलंबन करून त्यांचं लायसन वगैरे रद्द करण्यात यावं, दुसरं काय नाही माझं म्हणणं.
रोहनच्या या आमरण उपोषणाची दखल ज्यांच्या मागण्यासाठी रोहन कांबळे आमरण उपोषण करते ते रजिस्ट्रार ऑफिसर या ठिकाणी आले आहेत. नेमकी त्यांची काय भूमिका पुढील दिवसामध्ये असणार आहे हे पाहणं औचित्याचं ठरतंय. आपण त्यांना थोडा वेळ देऊया, काय ऑफलाईन बोलणार आहेत हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतो.
तुम्ही बी थांबा. हात लावा साहेब. लावा की अरे.
आणि बोला बोला.
भाऊ तिकडे गेले.
लेखी हा लेखी काय दिले नेमकं, कोणत्या अटीवरती आजचं हे आमरण उपोषण माघार घेत आहे?
वाचून सांगा. तर हे सदर प्रकरणाची चौकशी काही दिवसात महिन्याच्या मध्ये करून म्हणून सांगितलेलं, त्यांनी आश्वासन दिलेले आहेत आपल्याला, त्याच आश्वासनावर आपण उठत आहे. नंतर दुय्यम निबंधक झाल्यापासून आता हे जे विषय आहे का, श्री वाघमारे यांना भ्रष्ट सेवेतून निलंबित करण्यात त्याचा प्रवेश बंद करावा करीत दुय्यम निबंधक अमरपुरी याची चौकशी करण्यात येईल, आपण उपोषण माघार घ्यावे आणि सहकार्य करावे म्हणून आपल्याला पत्र दिले. आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला म्हणलेलं आहे की सदरची चौकशी अहवाल हा निकाल का
तक्रार
हा तक्रार केलेला आहे, सॉरी निकाली तक्रार करून निवासासाठी काही 1 महिन्याचा कालावधी देण्यात यावा म्हणून.
निकाली. एक महिन्याचा कालावधी घेतलाय. एक महिन्याच्या कालावधीत जर त्यांनी जर तुमची मागणी अजून पूर्ण नाही केली तर
आत्मदहनाचा इशारा आहे डायरेक्ट आता सध्याचा. जर 1 महिन्यात जर माझी मागणी पूर्ण नाही केली तर 1 महिन्यानंतर आत्मदहन करण्यात येईल.
दुय्यम निबंधक कार्यालयाचे वरिष्ठ जे आहेत लातूर येथून ते आलेले आहेत. अहमदपूर उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या बाजूला विविध मागण्या घेऊन एक नागरिक आमरण उपोषण करत आहे आणि त्याच संदर्भात हे वरिष्ठ अधिकारी लातूर येथून आलेले आहेत. फोनवरती त्यांचं बोलणं, संभाषण सुरू आहे. त्यांना थोडा वेळ देऊया आपण. खऱ्या अर्थानं मागील 5 दिवसापासून सुरू असलेलं आमरण उपोषण त्यांनी लेखी पत्र देऊन त्या उपोषणकर्त्यांना विनंती केल्यानंतर उपोषणकर्ता रोहन उत्तम कांबळे यांनी तात्पुरत्या स्वरूपाचं आमरण उपोषण त्यांनी मागे घेतलेलं आहे आणि ते अधिकारी माझ्यासोबत आहेत.
त्यांना द्या बरं. एक मिनिट.
सर, तुमच्याकडे जी तक्रार आली आहे इथल्या नागरिकाची, त्या संदर्भात तुम्ही काय आपण निरीक्षण काय केलात आणि पुढे काय भूमिका असणार आहे?
नाही नाही, पुढे भूमिका एवढीच राहील की त्याबाबत चौकशी करून, वरिष्ठ कार्यालयाच्या वतीने चौकशी करून त्याच्यावर जे काही नागरिकांचं हे आहे त्याच्यावर निश्चित समाधान आणि त्यांची शंका वगैरे दूर करण्यात.
दुय्यम निबंधक कार्यालयाचे तुम्ही वरिष्ठ लातूरवरून आलात.
हो.
मागच्या 2 वर्षापासून आता सध्या जिथं ऑफिस आहे ते ऑफिस प्रशासकीय इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात यावं म्हणून नागरिकांची मागणी आहे. मात्र ते तुमच्यापर्यंत अजून मागणी पोहोचली नाही का?
नाही, मागणी पोहोचली असेल. मी पण नवीन आहे, मलाही जास्त कल्पना नाही, मला एकच महिना झालेला आहे इथे. आणि जर तसं जर जागा वगैरे व्यवस्थित असेल तर तिथं निश्चित नागरिकांच्या सोयीसाठी आणि सर्वांच्या सोयीसाठी त्याला स्थलांतर करण्यात येईल. जर जागा वगैरे व्यवस्थित आणि पुरेशी पाहिजे, कारण कसं इथं जे रेकॉर्ड आहे ते आपलं जुनं रेकॉर्ड आहे, उर्दू मोडीपासूनचं रेकॉर्ड आहे तिथे. तर त्याला जर जागा पुरेशी असेल तर निश्चित स्थलांतर करण्यात येईल.
आत्ताच सरांनी माझ्याशी बोलताना सांगितलं की मागणी आहे नागरिकांची, परंतु आम्हाला पुरेशी होत नाही. मग प्रशासकीय
नाही, जागा पुरेशी पाहिजे सर. अभिलेख आहेत, जुना अभिलेख आहे, सगळाच विषय आहे, पावसाचा वगैरे विषय येतो, तर त्याला जर जागा जर व्यवस्थित आणि पुरेशी असेल तर निश्चित स्थलांतर करण्यात येईल.
तुमच्या अंतर्गत काम करणारे अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा इथल्या उपोषणकर्त्यांकडून आणि नागरिकांकडून सुद्धा होत आहेत. लाखो रुपयांचा दररोज भ्रष्टाचार सुरू आहे, नागरिकांची लूटमार सुरू आहे. कसं यांची दखल घ्या?
निश्चित त्याची चौकशी करून आपण हे करू.
धन्यवाद. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आवाज बहुजनांचा न्यूज. शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.